गणपतीत गाडीने कोकणात जाताना खड्ड्यांचा त्रास होतो ही नेहमीची तक्रार. यावरच कोकण रेल्वेने एक उपाय आणलाय. आता तो किती कामाचा आहे हे पूर्ण रील बघूनच ठरवा. तर मेन बातमी अशी आहे की आता रेल्वेतूनच कार देखील घेऊन जाता येणार आहे. कोकण रेल्वेने रोरो सर्व्हिसच्या सक्सेसफुल ट्रायलनंतर प्रवाशांसाठी कार ऑन ट्रेन या सर्व्हिसची अनाउन्समेंट केली असून तेवीस ऑगस्टपासून याचा श्री गणेशा होणार आहे. रायगडच्या कोलाड ते गोव्याच्या वेर्णापर्यंत ही कार ऑन ट्रेन सर्व्हिस असून एकवीस जुलै ते तेरा ऑगस्ट या कालावधीतच लोकांना यासाठी रिझर्वेशन करता येईल. प्रत्येक कारसाठी प्रवाशांना सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये मोजावे लागणार असून त्यातले चार हजार रजिस्ट्रेशन फी बुकिंग करताना आणि बाकीचे प्रवासाच्या दिवशी भरावी लागणार आहे. एका कारसोबत फक्त तीन प्रवाशांनाच थ्री टायर एसी कोचमधून प्रवास करता येईल आणि पूर्ण टाइम टेबल कोकण रेल्वेच्या ऑफिशियल साईटवर तुम्ही पाहू शकता. मुंबई गोवा हायवेला वैतागलेल्या लोकांना या न्यूजमुळे थोडासा दिलासा टाईप्स वाटलं असलं तरी पण त्या मानाने याचा खर्च जास्त असल्याचा सूर देखील काही लोकांचा आहे. बाकी कोकण रेल्वेच्या नव्या कार ऑन ट्रेन सर्व्हिसबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूला फॉलो करा.